शहरात दिवसेंदिवस पाणी समस्या भेडसावत असताना बंधाऱ्याचं पाणी रोखणे, दिवसभर उद्योगांना पाणी देणं या घटना उघडकीस येत असतानाच त्यात भर म्हणून शहरातील एमआयडीसी मुख्य जलवाहिनी नेहरुनगर येथील एचए मैदानाजवळ अचानक पाईप फुटल्याने बघता बघता काही मिनिटातच लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहिलं. शहरात दिवसेंदिवस पाणी समस्या भेडसावत असताना बंधाऱ्याचे पाणी रोखणे, दिवसभर उद्योगांना पाणी देणे या घटना उघडकीस येत आहेत. यात भर म्हणून शहरातील एमआयडीसीचे मुख्य जलवाहिनीही नेहरुनगर येथील एचए मैदानाजवळ अचानक फुटल्याने बघता बघता रस्त्यावर लाखो लिटर पाणी वाया गेलं. संबंधित घटनेची माहिती प्रशासनाला देताच घटनास्थळी आले आणि त्यांनी 1-2 तासाच्या प्रयत्नानंतर वाहते पाणी बंद केले. एमआयडीसी तर्फे दिलेले पाणी कनेक्शन बंद केल्यानंतर तात्पुरते पाणी बंद करण्यासाठी कोणीतरी पाईपाला लोखंडी खुटी मारली असावी, जी अचानक आलेल्या पाण्याच्या प्रवाहाच्या दाबाने ती खुंटी निघाली आणि पाणी वाया गेले, असे देशमुख यांनी स्पष्ट केलं. तात्पुरती दुरुस्ती करून तेथे कॉन्क्रीट केले असून येथे पुन्हा असं घडणार नाही असं प्रशासनाकडून म्हटलं जाते. मात्र या घटनेचे प्रशासनाचा तात्पुरता उपाय किती महागात पडू शकतो हे दाखवून दिलं आहे. त्यामुळे पाणी पुरवठा आणि पाणी गळती याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणं महत्त्वाचं आहे. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी चैत्राली राजापूरकरसह Manisha Rahate, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.